विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या तीन महिला भाविकांचा चंद्रभागा नदीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू. विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या महिला भाविकांची दर्शनाची आस अधुरीच राहिली आहे. दर्शनाआधी महिला भाविक चंद्रभागेचे स्नान करण्यासाठी पाण्यात उतरले असता काळाने त्यांच्यावर घाळा घातलाय आणि जालनाच्या दोन एक अनोळखी महिलेचा चंद्रभागेच्या पात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. दर्शनासाठी आल्या तीन महिला भाविकांचा चंद्रभागेत बुडून आज सकाळी सात वाजता दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील धावडा गावाच्या दोन महिला भाविक आणि एक अनोळखी महिला भाविक आज सकाळी पुंडलिक मंदिराजवळ स्नान करण्यासाठी उतरले असता त्यांना पाण्याचा अंदाज आला नसल्याने एकामागे एक अशा तीन महिला पाण्यात बुडाल्या आहेत. यातील काही भाविकांच्या लक्षात येतात त्यांनी आरडाओरडा करून या महिलांना वाचवण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र पाण्याचा प्रवाह वेगात असल्याने तीनही महिला बुडाल्या असून यामध्ये सुनीता सपकाळ वयवर्ष त्रेचाळीस आणि संगीता सपकाळे वयवर्ष चाळीस या दोन महिला भोकरदन तालुक्यातील धावडा गावच्या रहिवासी आहेत आणि एक महिला मात्र अनोळखी आहे. वास्तविक पाहता पंढरपूर प्रशासनाने चंद्रभागा नदीत आपत्कालीन घटनेसाठी एक बोट आणि काही कर्मचारी दिल्याचा गवगवा करत असून वास्तविकतेमध्ये नदीत कोणतीही आपत्कालीन व्यवस्था अस्तित्वात नाही. आज सकाळी या घटनेमध्ये नदीतील कोळी बांधवांनी या बुडालेल्या महिलांचा मृतदेह बाहेर काढण्याचे काम केले आहे.